नमस्कार, मी साक्षी अणासाने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. गरज ही शोधाची जननी आहे. भारतीय भौतिकशास्त्र सर CV Raman यांच्या प्रभावाचा शोध लावल्याबद्दल भारतात दरवर्षी 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. 1928 मध्ये या दिवशी रामन प्रभाव ही घटना घडली आहे, ज्यामध्ये प्रकाश एखाद्या माध्यमातून जाताना तरंग लांबीमध्ये बदल होतो. या शोधासाठी सर CV Raman यांना 1930 मध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक देण्यात आले. विज्ञानाच्या कोणत्याही शाखेत नोबेल पारितोषिक मिळणारे ते पहिले आशियाई होते. महान भौतिकशास्त्राच्या सन्मानार्थ भारतीय 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करतात. गरज ही शोधाची जननी आहे असे नमूद करत प्राचार्य निर्मला जाधव यांनी ADARSH ENGLISH MEDIUM SCHOOL Dindori येथे विज्ञान दिन उत्साहात साजरा केला जातो. शाळेतील विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रयोगाचे विविध मॉडेल तयार केले. विज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धा व वैज्ञानिक रांगोळी स्पर्धा, वैज्ञानिक प्रदर्शनाचेही आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर श्यामसुंदर झळके, जिल्हा कार्याध्यक्ष, महाराष्ट्र andhasradha निर्मूलन समिती, सिव्हिल हॉस्पिटल दिंडोरीचे दंतवैद्य डॉक्टर हेमराज बधे, सौ रीना चार्वे, समुपदेशन श्री प्रमोद भालेराव आणि श्री BD Patil, शिक्षणाधिकारी, मराठा विद्याप्रसारक समाज nashik यांच्या विज्ञान प्रकल्पाबद्दल विद्यार्थ्यांचे व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करणाऱ्या विज्ञान शिक्षकाचे कौतुक केले व या कार्यक्रमासाठी कावेरी चव्हाण, सीमा सातभाई, प्रियंका धुमरे, प्रतीक्षा मगरे, नयना चौधरी, पायल शिंगवी, सुनीता ढिकले यांचे सहकार्य लाभले.
प्रिन्सिपल मॅडम आहेत निर्मला जाधव मॅडम, त्या स्वतःहून प्रत्येक एक्झिबिशन कितीपत चांगलं होत आहे, मुलं कसे प्रिपेअर आहे याचं सगळं बघत होते. आणि खरंच मॅडम मला खूप म्हणजे खूपच छान वाटतं जेव्हा एक जो मेन व्यक्ती आहे तो जर एवढा क्रिएटिव्हिटी दाखवू शकतो, स्वतः प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी उभं राहू शकतो, तर खरंच त्या शाळेचा विकास किती भारी होऊ शकतो आणि तिथले मुलंही किती छान घडू शकतात. आणि आत्ताच आपण बक्षीसही वाटप केले आहेत. कालच आपला 27 तारखेला पु ल देशपांडेंचा आपण वि वा शिरवाडकरांचा मराठी दिन म्हणून सेलिब्रेशन केलं आणि त्यानिमित्ताने वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात आल्या. प्रत्येकाला एक कौतुकाची कौतुक खूप महत्त्वाचं असतं आणि कौतुकाची थाप जर आपल्या पाठीवर पडली तर आपण खरंच एक भावी नागरिक घडवताना खूप छान एक कौतुकाची थाप आपल्याला आवश्यक असते. त्याच्यातून आपण पुढे काही काही करू शकतो आणि खरंच खूपच छान वाटतं आहे. मॅडम, एक कौतुक करायचं म्हणून नाही, पण खरंच मला खरंच खूपच आनंद होतो आहे की ॲज अ फक्त सर निघाले होते एक्झिबिशनसाठी, नक्की मला काय करायचं आहे आणि मी राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम त्या समुपदेशक म्हणून काम करते आहे ग्रामीण रुग्णालय दिंडोरी येथे आणि माझ्यासाठी science exibition हा एक वेगळा विषय होता, पण तरी इथे प्रत्येक मुलाने खूप छान तयारी केली. आमचे डॉक्टर बडे सर त्यांच्यासोबत आम्ही प्रत्येक मुलाकडे गेलो आणि त्यांची खरंच खूप त्यांनी मेहनत, कोणताही प्रोजेक्ट करायचा म्हटल्यानंतर मुलांची तयारी खूप महत्त्वाची असते आणि पालक आपली तयारी करूनच घेत असतात. खरंच खूप कौतुकास्पद वाटतं आहे की एक science exibition घेण्यात आलेलं आहे.
येस मराठीसाठी भाऊसाहेब पिंगळ, दिंडोरी.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस marathinews YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस marathinews.